मित्रांनो, प्रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा मोठा सोन्या नवव्या गटामध्ये पळाला आणि गटपास देखील झाला. मित्रांनो, मोठ्या माझ्या मोठा वस्तात सोन्यासोबत पळाला आणि गटपास देखील झाला. दादा दादा आपल्या नदीचं नाव काय?
नमस्कार. सोन्या.
अं, सोन्या आणि कोण पळाला आज?
तो उगलेवाडीचा तेजा.
अं, कसं काय, किती गटामध्ये पळाली गाडी?
गट एक मध्ये पडला, पहिल्याच गटात.
एक नंबर पळाली. अं, कसं काय नियोजन झाला होता?
नियोजन अ, वैभव पाटील आपले, त्यांचे जुने संबंध आहेत.
हां,
त्यांना एक फोन केला, त्यांनी आपल्या एका फोनवर बैल आले.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, पाच लाखाचा एक नंबरचा मानकरी राजा आणि सम्राट. मित्रांनो, सम्राट आणि राजा हे देखील गटपास झालेले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बकासूर गट क्रमांक चोवीसमध्ये पळाला आणि गटपास देखील झाला. सोबत पळाला बब्या. समोर बघता गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी वैभव शेठ मुट्टे यांचा आठ हजार एक महबूब. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आज महबूब कोणामध्ये पळाला?
आज आमचा भोळा शंकर मोरगावकरांचा, त्यांच्यामध्ये महबूब पाहिला.
अं, कितव्या गटामध्ये पळाला?
अकरा नंबर गटमध्ये गाडी एकदम चार अन- अं, छान पळाली खूप, मतलब चांगला सुट्टा निकाल घेतला गाडी.
अं, कशी गाडी पळाली? दादा, गेल्या वर्षी एक नंबर केला होता, या वर्षी काय अपेक्षा आहे?
यावर्षी अपेक्षा म्हणजे गुलालात राहावा हीच अपेक्षा आहे.
अं, ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
धन धन्यवाद.
कसं का दादा?
नमस्कार.
दादा, आज मेहरबान आणला आपल्या मुंबईच्या भागामध्ये, गटपास आला आणि गटपास देखील झाला, काय सांगाल त्याबद्दल?
काय नाही, आज चांगला पडला बैल आणि बिरजा पण चांगला पडला आहे, गाडी चांगली पडली. गटपास झाला आमचा, पंधराव्या गटात होते, पण अं, चा- एक त्यातले एक गटातल्या गाडीचे छकडा तुटल्यामुळे अठरावा गट पडायला लागला आम्हाला सगळ्यालाच, म्हणजे तो गट अठरावा सोडला आणि त्यांनी चांगली अशी गाडी अंतरात बसली.
हां, अं, कसे काय गती लागली आज?
गती चांगली लागली, खूप गती लागली त्यांना. असं वाटतं की आमची गाडी राहील म्हणून.
हां,
बघू जरा परत पुढचा आता ईश्वराचे पुढं काहीच नाही.
तर पहिल्यांदाच गाडी पळाली?
तीन फेऱ्याला गाडी पहिल्यांदा पडली, मी मुंबईमध्ये पहिल्यांदाच पडली आणि एकदा तीन फेऱ्याला घाटावर पळाली पेडगावला, तेव्हा पण आम्ही गट पास करून सेमीला मार खाल्लेला.
हां हां का, ठीक आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
हां, धन्यवाद दादा.
मित्रांनो, समोर बघतो मी आगासन गावची पब्लिक किंग लॉटरी सहामध्ये पळाला आणि गटपास देखील झाला आणि सोबत पळाला कुंभारपाड्याचा तेजा. मित्रांनो, समोर बघतो मी कुंभारपाड्याचा तेजा, एक काल गाजवल्या बैलाने आणि आज पुन्हा एकदा गटामध्ये पळाला आणि गटपास देखील झाला आणि सोबत पळाली लॉटरी. मित्रांनो, समोर बघतो मी आंब्याचं सुंदर आणि पबजी गटपास देखील झाले आणि गट नंबर बारामध्ये पळाली आणि चांगली अशी गाडी पळाली. दादा अं, दादा आज पबजी पळाला आणि गटपास देखील झाला, काय सांगाल?
नमस्कार. जाम आनंद वाटतो आज, कारण अं, दोन तीन मैदान जरा हे झालेले, तो लोक बोलत बैल खापला खापला, पण तो बादशाह आहे, तो करून दाखवतो, त्याच्या हिंमत आहे त्याच्यात, तो करून दाखवतो.
हं.
जे बोलत होते ना त्यांचा तोंडात बंद करून टाकलं त्याने.
अं, अं, आंबे सुंदरमध्ये पळाला, कशी काय गाडी जुळून आली?
हा, अं, गाडी जु- जुली आमचं प काल परवा दिवशीच झाला नियोजन.
हम्म.
फोन केला, बरं दादा गाडी पलवायची, बरं चल पलव बरं दादा बोला गाडी.
आज आपल्या आपल्या मुंबईमध्येच प्रथम अ, मैदान होतोय अ, आपला खासदार केसरी आणि त्यामध्ये गटपास होणं खूप अ, चांगलं वाटतंय.
टायमावर नियोजन झालं. नक्की चांगलं वाटतं, कारण आपला मुंबईचं मैदान आमच्या घरचंच मैदान भिवंडीचं, म्हणून त्याच्यात गटपात झाली गाडी, भरपूर आनंद आहे.
हां, ठीक आहे, आता बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंकर अ, वैभव शेठ मोठे आठ हजार एक यांच्या बैलासोबत पळाला आणि गटपास देखील झाला. मित्रांनो, समोर बघतो मी आदईचा बिरजा आणि आपला कानाशेठ पाटील यांचा मेहरबान अ, गटपास देखील झाले. नमस्कार दादा.
हा नमस्कार.
दा काय ना तुमचं?
राजेश नानू मुकादम, मुक पिंपळास.
कुठून आल्या? पिंपळसवर नाही का?
हा,
अ, दादा, कितव्या गटामध्ये पळाली गाडी आपली?
हे आठवे गटान पाचवे तासाला पळाली.
अ, कशी गाडी पळाली?
गाडी भरपूर पळाली, अंतरात गाडी पळाली.
या आधी कधी पळाली काही जोडी?
ही जोडी तिकडे पळतो संभाजीनगर तिथे.
पळते ना? अ, ठीक आहे दादा, बेस्ट लक तुम्हाला.
हा, thank you.
का दादा?
नमस्ते.
तर न- नंदीचं काय नाव आहे आपल्या?
अपने नंदीचा आझाद नाम है.
अ, कितव्या गटमध्ये पळाली?
ये आठ आठ नंबर गट.
अ, कोणासोबत पळाला?
चित्र्या बैलाचा.
अ, कशी काय गाडी पळाली आज?
हा, चांगली पडाली.
पहिल्यांदा आले का मुंबईमध्ये आज?
पहिली पहिल्यांदाच आली.
हां ना. दादा, घाटावरती कसं काय पळतो तुमच्याकडे?
हम सेकंडवर पडतं ते.
सेकंडवरती पळतो का?
हां, पहिला, दुसरा, तिसरा घेतो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा, काय ना तुमचं?
परेश पाटील.
कुठून आल्या?
आम्ही खंबालपाडा, डोंबिवली.
अ, दादा, काय सांगाल आपल्या नंदींची नावा?
हो, सुंदर.
हां.
ह्याचं नाव काय आपलं? सुंदर. सुंदर, दोन्ही सुंदर. आधार सुंदर.
दोन्ही सुन अ, किती गटामध्ये पळाली?
सतरा नंबर गटामध्ये पळाला आणि तीन नंबर तासामध्ये.
अ, कशी गाडी पळाली आज?
एक खुल्ला निकाल भेटला.
दादा, याच्या अगोदर कधी पळले का ही गाडी?
नाही, फर्स्ट टाइम पळाली.
हां, पहिल्यांदाच पळले का?
पहिल्यांदा, पहिल्यांदाच. हो, पहिल्यांदाच.
गटाला वगैरे पहिल्यांदाच पळाली?
हो, गटाला पहिल्यांदाच.
अ, काय सांगाल, आज गटपास देखील केला आणि कसं वाटतं आज?
नाही, एकदम भारी वाटतं आम्हाला आणि सर्व खुश आहेत एकदम आमचे माणसं पण.
हम्म. हम्म.
जबरदस्त.
ठीक आहे, धन्यवाद तुम्हाला, बेस्ट ऑफ लक.
ठीक आहे, ठीक आहे.